या सुंदर घरात, पाटकरांच्या घरी तुम्ही आलात त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि माझ्या या सन मराठीच्या या कार्यक्रमाला तुम्ही इतक्या इतक्या संख्येने आलात त्यासाठी खूप खूप तुमचे आभार. मला माहिती आहे हिवाळा चालू झालाय आणि तरीही गरम होते, कारण येताना मलाही खूप गरम झालं. तर तुम्ही पाणी, तुम्हाला काही दिलं की नाही? पाणी, चहा दिला ना?
हो.
नाही तरी पण माझ्यासाठी प्लीज घ्या ना. पिहू, पिहू माझी मुलगी, दे ना,
मी पण इकडे जा, इकडे ये. नमस्कार, मी अविनाश पाटकर. आलात तुम्ही आमच्याकडे, thank you. काय पाणी देणार आहेस त्यांना? चहा वगैरे काही विचारण्याची पद्धत नाही त्यांच्या पाहुण्यांना.
दे. पिहू जरा ये,
सॉरी.
दे ना, दे ना. आ, इकडून दे, इकडून दे, ये ये दे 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 दे, सांभाळून जरा. आता घ्याच तुम्ही अट्टा हातात, खाली ठेवला तरी चालेल, दे ना. आत जाऊन
तर तोडा आणि फोडा. हे संस्कार केलेत का याच्यावर तुम्ही? या लोकांसमोर काय दिसतंय रे?
अभि,
माफ करा.
जोडायचं म्हटलं ना तर सगळं काही जोडता येतं. घर, नाती आणि हा कप सुद्धा. त्यामुळे काळजी करू नका, मी जोडेल.
हा, आली मोठी जोडणारी. नुकसान कोणाचं झालं? माझ्या मुलाचं. पैसे कमवतो कोण? माझा मुलगा. घर चालवतो कोण? माझा मुलगा. आणि जोडायला आली मोठी.
आई, कमवतात हेच, पण त्यातून थोडंसं जमवते मी. कारण संसार म्हटलं ना की ॲडजस्टमेंट्स, आणि ॲडजस्टमेंट्समुळेच हा संसार सुखाचा होतो. हो की नाही? होतो की नाही सुखाचा? काळजी करू नकोस. कधी मुलगी, कधी बहीण, पत्नी, कधी आई, अशा अनेक भूमिका मी निभावते. पण या भूमिका निभावताना कधी कधी मी स्वतःलाच विसरते.
कधी पती, सासू सासरे, नणंद, दीर, जावई, भाऊजे या सगळ्यांच्या इच्छांमध्ये कधी कधी मी माझी स्वप्न विसरते. पण हा, त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहिला की मी मात्र सुखावते. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद.
वा.